shree swami samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, आज आपण सर्वजण ह्या व्हिडिओद्वारे महाराज श्री स्वामी समर्थाचा एक अद्भुत असा मंत्र ऐकणार आहोत. तुम्ही दिवसा किंवा रात्री कोणतेही काम करताना किंवा अंथरुणावर पडून हा महामंत्र एकाग्रतेने ऐका. जर तुम्ही स्वामी महाराजांचे एकाग्रतेने ध्यान करत हा महामंत्र पूर्ण ऐकला तर तुम्ही आर्थिक अडचणीतून लवकरच बाहेर पडाल. तुमची सर्वात मोठी इच्छा लवकर पूर्ण होईल. जीवनातील सर्वात मोठे संकटे कायमची नाहीसे होतील. तसेच तुमच्या जीवनातील सर्व अधिकार मिटून जातील. भक्तांनो, तुमच्या जीवनातील विविध प्रकारच्या समस्या पूर्ण होत नाही, त्या दिवसेंदिवस वाढत आहे. तुम्ही आर्थिक अडचणीमुळे खूप त्रासलेले आहात. तुमचे शत्रू तुम्हाला विनाकारण त्रास देत आहेत आणि तुमची कामे सारखी बिघडत आहे. जर तुम्हाला सारखे अपयशाला सामोरे जावे लागत असेल तर माझी तुम्हाला एक विनंती आहे की जेव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही स्वामी महाराजांचा हा मंत्र तुमच्या मोबाईलवर चालू करून शेवटपर्यंत सोडून द्या. तुम्हाला कमी वेळातच या मंत्राचा फायदा होईल. स्वामी महाराजांचा हा महामंत्र तुमच्या मोबाईलमध्ये 108 वेळा ऐका. तुम्हाला लवकरच स्वामी महाराजांचा अद्भुत आशीर्वाद प्राप्त होईल. तुमच्या सर्वात मोठ्या मनोकामना लवकरच पूर्ण होतील. तुमच्या जीवनातील सर्व मोठे संकट आहे आणि तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढेल. प्रिय भक्तांनो, जर तुमची स्वामी महाराजांवर पूर्ण श्रद्धा असेल तर रोज सकाळी स्नान करून झाल्यावर स्वामी महाराजांचा हा महामंत्र तुमच्या मोबाईलवर लावून ठेवा. त्यामुळे तुमची सर्वात कठीण कामेही लवकरच पूर्ण होतील. स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुमच्यावर सदैव राहो. तुमच्या जीवनात सुख समृद्धी येवो. स्वामी महाराजांचा हा महामंत्र अत्यंत शक्तिशाली आहे. माझी सर्व भक्तांना एक छोटीशी विनंती आहे की जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ लिहून आपली उपस्थिती नोंदवा. तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा त्रास कायमचा संपेल. हा महामंत्र एवढा शक्तिशाली आहे की नुसते ऐकून अपार संपत्ती मिळते. जर तुम्ही खूप काळजीत असाल तर तुमच्याकडे पैसा नाही, तुटवडा आहे, तुम्हाला व्यवसायात आणि नोकरीत यश मिळत नाही, सर्व कामे कोणत्या ना कोणत्या कारणाने यशस्वी होतात, तुम्ही नेहमी दुःखी आणि निराश असाल तर तुमच्या घरात संकट आहे, तुमच्या शरीरात रोग आणि वेदना नेहमी राहतात. म्हणूनच तुम्ही स्वामी समर्थाचा हा महामंत्र नक्की ऐका. फक्त 9 जेव्हाही तुम्ही वेळ मिळेल तेव्हा दिवसातून 2 वेळा हा महामंत्र ऐका. स्वामीच्या कृपेने लवकरच तुमचे वाईट काही चांगल्या वेग बदलेल, तुमची आर्थिक संकटे दूर होतील आणि स्वामींच्या कृपेने तुमची सर्वात मोठी इच्छा लवकरच पूर्ण होईल. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही तुमच्या आयुष्यात नेहमी दुःखी असाल तर हा चमत्कारिक मंत्र जरूर ऐका. प्रिय भक्तांनो, आम्ही स्वामी महाराजांचा असा चमत्कारिक आणि सिद्ध मंत्र सांगणार आहोत की फक्त ते ऐकल्याने माणसाचा वाईट काय चांगल्यामध्ये बदलतो, अगदी मोठ्या संकटाचेही क्षण निरक्षर होते. प्रिय भक्तांनो, जर तुम्ही हा महामंत्र विशेष लक्ष देऊन पूर्णपणे ऐकला तर माझा विश्वास ठेवा, तुमच्या सर्वात मोठ्या शत्रूंसमोर गुडघे टेकेल आणि तुमच्या घरातील अडथळे, वाईट शक्तींचा कायमचा नाश होईल. स्वामी महाराज जीवनातील सर्व संकटे दूर करणार आहे. हा चमत्कारिक महामंत्र इतका प्रभावी सिद्ध झाला आहे की हा महामंत्र कानात पडताच त्याचा प्रभाव सुरू होतो आणि भक्तांच्या सर्व दुःख वेदना, घरातील सर्व नकारात्मक शक्ती, भूतबाधा, अडथळे यांचा अंत होतो आणि स्वामी महाराजांचा आशीर्वाद सदैव तुमच्या परिवारावर राहतो, ज्यामुळे जीवनात सुख समृद्धी येते. असे मानले जाते की स्वामी महाराज प्रसन्न झाले तर माणसाच्या सर्व समस्या एका क्षणात दूर होते. शास्त्रात असे अनेक मंत्र सांगितले आहे, त्यांचा केवळ ऐकल्याने स्वामी महाराजांची कृपा प्राप्त होते आणि स्वामी महाराजांच्या कृपेने अनेक जन्मांचे दारिद्र्य ही दूर होते. स्वामी महाराजांचा हा चमत्कारिक महामंत्र एकदा ऐकास काही वेळात तुम्हाला त्याचा प्रभाव दिसू लागेल. म्हणून विलंब न करता या महान शक्तिशाली मंत्राची सुरुवात करूया. आणि चमत्कारिक महामंत्र ऐकण्याआधी स्वामी महाराजांचा आशीर्वाद सदैव तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला पुढील 3 मिनिटे बघताना शेअर करा. हा महान शक्तिशाली महामंत्र पूर्णपणे ऐका, तुम्हाला लगेच याचा प्रभाव दिसेल. हा एक अतिशय शक्तिशाली आणि चमत्कारिक मंत्र आहे. तर मग उशीर न करता या महामार्गाशी सुरुवात करूया. आहा ओम श्री स्वामी चरणविंद परमहास्तो ओम श्री स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थाय नमः. ओम.